नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टीचर्स डे स्पेशल व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या ज्ञानसागरातील दीपस्तंभ या नवीन व्हिडिओमध्ये आपण आपल्या पुढचं व्यक्तिमत्व घेऊन आलेलो आहोत, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन प्रेस करा व छान छान कमेंट्स करा. तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती, तत्वज्ञ आणि राजकारणी होते. यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तामिळनाडूमध्ये तिरुत्तानी गावात झाला. त्यांनी मोठेपणी भारतीय तत्वज्ञान व धर्माचा विशेष अभ्यास केला आणि एकोणावीसशे नऊ मध्ये राधाकृष्णन यांना मद्रास प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये तत्वज्ञान विभागात नोकरी मिळाली. तेव्हा ते केवळ एकवीस वर्षाचे होते. ऑक्सफर्ड विद्यापीठासारख्या प्रतिष्ठित ठिकाणी त्यानंतर त्यांनी शिकवले, अनेक पुस्तके लिहिली. त्यानंतर राधाकृष्णन आंध्र विद्यापीठाचे व नंतर बनारस हिंदू विद्यापीठाचे कुलगुरू होते. एकोणावीसशे चोपन्न मध्ये त्यांना भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला आणि पाच सप्टेंबर हा दिवस आपण सर्वजण आनंदाने शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शाळेमध्ये शिक्षक दिन कसा साजरा केला, तुमच्या शिक्षकांविषयी तुम्हाला काय वाटतं हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला नक्कीच कमेंट करा, नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये ते लिहा. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल बटन प्रेस करा. आपल्या scholarship, N M M S व नवोदय अशा नवनवीन लाईव्ह लेक्चरसाठी तयार राहा व आजच्या आपले नवीन व्यक्तिमत्व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला जरूर कळवा.